हे मग जबरदस्त आहे.
भेल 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 भेल, अंडा पाव, अंडा पाव, खावा खावा खावा.
सॅटर्डे संडे माझ्याजवळ ऑफर असते, जर पर पर्सन 300 रुपये आणि त्याच्यावरती चिकन बिर्याणी फ्री राहते.
नमस्कार, मी आहे kokanchiRusshali आणि आज आपण चाललोय khavane या बीचवरती kayaking करण्यासाठी. तुम्हाला पण khavane बीचला kayaking करायला जायचे आहे का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आणि तुम्हाला या बीचवर नाही पण कुठे ना कुठेतरी kayaking करायचे असेल ना तरीसुद्धा हा व्हिडिओ पहा, कारण की या व्हिडिओमध्ये मी काही छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगणार आहे. तर khavane बीचवरती आज मी आले आहे Swami Kayak यांच्याकडे. तर यांच्याकडेच येण्याचं पहिलं कारण म्हणजे यांच्याकडे ट्रान्सपरंट बोट आहे, जी sindhudurgaतील पहिली ट्रान्सपरंट बोट आहे. आणि हेच एक अट्रॅक्शन होतं म्हणून मी म्हटलं की आपण एकदा बघूया तरी ट्राय करून नेमकी ट्रान्सपरंट बोटमधून kayaking करणे काय आहे, कसा फील आहे. आणि त्याचबरोबर यांच्याकडे एक जबरदस्त अशी जेवणावरती देखील ऑफर आहे आणि ती ऑफर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला सांगणारच आहे. So stay tune. तर अशा प्रकारे लाईफ जॅकेट वगैरे सर्व घालून आम्ही बसलेलो आहोत इथे ट्रान्सपरंट बोटीमध्ये. आणि सोबत जे आहेत माझे दादा, तर ते इथले गाईड आहेत. तर गाईड यासाठी घेतलेले आहे सोबत की आपल्याला प्रत्येक गोष्टीची सविस्तर माहिती मिळते त्या ठिकाणाची, त्यामुळे मी गाईड घेतलेला आहे सोबत. आणि आता मी इथून जातो लगेचच कांदळवन सफारीला, कांदळवन जंगलामध्ये kayaking करण्यासाठी. तर kayaking करायला जात असताना जी पहिली टिप मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे जर तुम्ही दुपारी जात असाल किंवा सकाळच्या वेळेमध्ये तर कॅप आणि गॉगल हे मस्ट आहे. हे तुम्ही तुमच्यासोबत कॅरी कराच, कारण की तिथे जो ऊन असतं आणि पाण्यावरून पडणारं रिफ्लेक्शन याच्यामुळे आपल्याला त्रास होतो डोळ्यांना आणि उन्हामुळे ऑब्व्हियसली आपल्याला, तर त्यासाठी तुम्ही हे सोबत कॅरी करा. तर समोर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे आणि नारळ आणि कांदळवनाची ही जी झाडं दिसत आहेत ना, आपण त्याच साईडला जाणार आहोत आणि कांदळवनाच्या जंगलामध्ये देखील आपण kayaking करणार आहोत. त्याचबरोबर हे जे पाणी दिसतंय ना, जे संथ गतीनं वाहत आहे, तर हे झऱ्याचं पाणी आहे जे समुद्रामध्ये मिक्स होतंय. तर याचं जे पाणी असतं तर हे निमखारं असतं, म्हणजे समुद्रापेक्षा कमी खारट.
तर या जबरदस्त अशा ट्रान्सपरंट कायक बोटमधून जाताना माझा एक पुन्हा पुन्हा प्रयत्न सुरू होता आणि तो म्हणजे या बोटीमधून मला मासे दिसत आहेत काय पाहण्याचा. पण मासे दिसत नव्हते, कारण की इथे खूप कायक बोट्स ज्या होत्या तर त्यांच्या हालचाली असल्यामुळे ते मासे दूर पळून जात होते, पण मासे पाण्यामध्ये होते. तर आता आपण जात आहोत कांदळवन जंगलामध्ये, जे खवणे बीचवरील मेन अट्रॅक्शन म्हणायला हरकत नाही. आणि हे जे कांदळवन आहे तर याला इंग्लिशमध्ये मँग्रोव्ज असे म्हणतात. आणि या जे मँग्रोव्हची जी ही झाडं आहेत तर यांचा उपयोग जो आहे तो आपल्या पर्यावरणासाठी खूप उपयुक्त आहे, कारण की यांची जी खोडं आहेत आणि जी मुळं आहेत तर ते माती रोखून धरण्याचं काम करतात. त्यामुळे सुनामी वगैरे आल्यानंतर ही झाडं आपल्या पर्यावरणाला चांगल्या प्रकारे मदत करतात. तर इथे जे हे मँग्रोव्हचं जंगल आहे ना, तर इथे केवसारखा शेप झाला आहे म्हणून याला मँग्रोव्ह केव असं नाव पडलेलं आहे. तर आतमध्ये आपण बघू शकतो की अगदी वयस्कर लोकंसुद्धा इथे kayaking करताना दिसत आहेत आपल्याला. तर हे जे पाणी आहे ना हे अजिबात खोल नाही, त्यामुळे इथे घाबरण्याचं अजिबात कारण नाही. पण तरी पण आपण सेफ्टीसाठी लाईफ जॅकेट घातलेलंच आहे, सो टेन्शन नाही. तर या मँग्रोव्हच्या जंगलामध्ये केवसारखा शेप झाल्यामुळे ह्याला मँग्रोव्ह केव असं यांनी इथे नाव ठेवलेलं आहे. तर आपण या केवमध्ये बघू शकतो की इथे गर्दी झाली आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत काही वयस्कर लोकंसुद्धा इथे kayaking करताना दिसत आहेत. तर इथे थोडी गर्दी झाल्यामुळे एकमेकांना बोट टक्कर होत आहेत. तर ग्रुपनी वगैरे आलात ना तर इथे खरोखर खूपच मजा येईल. आणि आपण इथे बघू शकतो, हे बघा ही दोन जी मुलं आहेत ना तर ती कशी अडकलेत बघा. <laughs> तर अशाच गमती जमती होतात आणि म्हणून kayaking चा एक्सपिरियन्स एकदा तरी घ्यायलाच हवा. तर आता आपण जात आहोत सेकंड स्पॉटवरती आणि सेकंड टिपसुद्धा मी सांगत आहे आणि ती म्हणजे जर तुम्हाला या ठिकाणाची सविस्तर माहिती हवी असेल आणि तुम्हाला कमी वेळामध्ये सर्व स्पॉट देखील बघायचे असतील तर सोबत गाईड नक्की घ्या. तुम्हाला वेळेवरती सर्व स्पॉट देखील दाखवतील, माहिती देखील मिळेल.
आणि जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल, जसं की जर सोबत गाईड नसेल ना, तर आपल्याला कायाकचा अनुभव नसतो आणि त्याच्यामुळे बोट इकडे तिकडे जाते, धडकत राहते आणि आपला जो वेळ आहे तो त्याच ह्याच्यामध्ये वाया जातो. त्यामुळे जर तुम्ही सोबत गाईड घेतला तर तुम्हाला बाकी गोष्टी पाहता येतील कमी वेळामध्ये आणि सर्व एन्जॉयमेंट देखील होईल. पण तुम्ही ग्रुपसोबत आलायत, एन्जॉय करायचा असेल तर सोबत गाईड नाही घेतला तरी चालेल. तर आता आपण सेकंड स्पॉटवर थोड्याच वेळात जात आहोत. तर त्याच्यासोबतच मी तिसरी टीप सांगणार आहे आणि ती मी त्या स्पॉटवर गेल्यावर सांगणार आहे. आणि हां, ती जी टीप आहे ती स्पेशली मुलींसाठी आहे. तर मगाशी जे मी झऱ्याबद्दल सांगितले तर तो झरा इथूनच वाहतोय आणि अतिशय स्वच्छ असं पाणी इथं आहे. तर चला बघूया आपण. आणि इथेच जो स्पॉट आहे फिशपाचा तो आपण पाहणार आहोत.
आता आपण बस फिश पावला जो स्पॉट आहे ना, तो बघायला चाललो.
इथे बसलास तरी चालेल.
तर इथे आपण बघू शकतोय किती स्वच्छ पाणी आहे या झऱ्याचं आणि किती क्लिअरली आपण मासे बघू शकतो याच्यामध्ये. तर मुलींसाठी जी मी टिप सांगणार होते ना, तर ती ही आहे की इथे येताना पायाला नेलपेंट नक्की लावून या, जेणेकरून तुम्ही जेव्हा शूट कराल किंवा फोटोज काढाल तेव्हा छान छान फोटोज येतील.
हा हा.
आणि मुलांसाठी किंवा मुलींसाठी तुम्ही जर इथे थोडेसे लूज पॅन्ट किंवा हाफ पॅन्ट घालून आलात तर पाण्यामध्ये तुम्ही पाय निवांत बुडवून बसू शकता.
चालत नाही.
मी जीन्स घातलेली त्यामुळे ती जीन्स पूर्ण ओली झाली. तर आता आपण जात आहोत आपल्या थर्ड स्पॉटवरती, जे आहे ब्राह्मण देवता, जे इथल्या जागेतील दैवत आहे. तर आता आपण जात आहोत पुन्हा. तर अशा प्रकारे हे 1 2 3 स्पॉट आहेत इथे आणि इथे पांडवकालीन विहीर देखील आहे, ती मी पाहिली नाही, पण तुम्ही जर इथे आलात तर गाईडना तुम्ही विचारून त्या ठिकाणी जाऊ शकता. इथे जर तुम्ही फॅमिलीसोबत आला असाल, आई-वडील सोबत असतील आणि तुम्हाला जर इथले कांदळवन जंगल बघायचे असेल पण kayaking करायचं नसेल तर फॅमिली बोटसुद्धा अवेलेबल आहेत. तर आपण स्वामी कायक यांच्याकडे जी फॅमिली बोट आहे तर त्याची देखील डिटेल्स आपण घेणारच आहोत.
इथे गुणिले मार झाला.
हा गुणुले.
बघू नाही दमान पोरगा.
हा, उलटा वी झाला.
बॅक साईड उलटे पुढे.
स्पेशल आहे, स्पेशल.
तर एक अतिशय महत्त्वाची टिप म्हणजे सोबत पाण्याची बॉटल कॅरी करा. बोटमध्ये जागा असते ठेवायला, कारण की आपल्याला सवय नसते kayaking करण्याची, त्यामुळे आपल्याला तहान लागते आणि आपण मध्ये कुठे उतरू शकत नाही आणि पाणी कुठेही मिळत नाही, त्यामुळे पाण्याची बॉटल तुमच्यासोबत कॅरी करा.
बोटिंगसाठी आमचीच बोट आहे.
हा, तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स काय असतील इथं जर यायचं असेल फॅमिलीला घेऊन तर?
फॅमिलीला यायचं असेल तर म्हणजे त्या बोटच्या हे तुमचं
दोन्हीचं सांगा. दोन्हीचं पण सांगा, kayaking चं पण आणि फॅमिली बोटचं पण.
kayaking चं पर पर्सन 250 आहे.
हां.
250ला आमचा गाईड येतो सोबत.
हां.
गाईड तुम्हाला सगळे व्ह्यू दाखवणार 250ला.
हां.
आणि फॅमिली आहे ती 1000 रेट आहे, पण आम्ही ते 800ला देतो, कारण कसं कॉल करून आले तर. हां, बुकिंग करायला पाहिजे फॅमिलीसाठी.
बुकिंग करून आले तर. हां हां.
800पर्यंत देतो आम्ही.
ओके.
8 ते 7-8 लोक बसतात त्यामध्ये.
हां.
15 ते 20 मिनटं पूर्ण हे करतो, फिरवतो.
ओके.
kayaking चं कसं 250 घेतल्यानंतर, 250चं पॅकेज घेतल्यानंतर कसं टायमिंग राहत नाही, अनलिमिटेड टायमिंग राहतं.
हां. ओके. आणि नंबर सांगा तुमचा एकदा.
गाईड असतो ना, गाईड. हां, माझा नंबर 9699083078, 9699083078.
नंबर सांगा तुमचा. हां. हां. ओके, चालेल. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन मी आणि एक सांगितलेलं पण आहे आता. आणि इथे तुम्ही बघू शकता हे सगळं ना असं आहे इथे वातावरण.
तर अशा प्रकारे आता kayaking झालेलं आहे आणि इथे ना एक ग्रुप आलेला आहे आणि त्यातील एकाचा बर्थडे आहे आणि ते सेलिब्रेटसुद्धा इथे करतायत. म्हणजे दिवसभर kayaking केलं, त्यानंतर बर्थडे केला, म्हणजे फुल डे त्यांचा सेट झाला इथे.
तर अशा प्रकारे हा आजचा एक्सपिरियन्स होता kayaking चा. आणि आता आपण जे ओनर आहेत स्वामी कायकचे, तर त्यांच्याकडून थोडी माहिती घेणार आहोत की इथे कसं यायचं आहे, प्री बुकिंग कसं असेल, नंबर कोणता असेल आणि ते काय काय फॅसिलिटीज आणि किती रुपये चार्जेस वगैरे ते सगळं ऐकूया आपण आता. दादा, तुमच्याकडे जर यायचं असेल स्वामी कायकला kayaking करण्यासाठी तर तुमचा नंबर काय आहे आणि तुम्ही काय काय फॅसिलिटीज देता ते सांगा थोडं आम्हाला.
इथं यायचं असेल तर कुडाळवरून येत असाल तर म्हापणचा चढाव संपल्यानंतर पहिलाच राईड आहे, तिथं बोर्ड वगैरे लागलेले आहेत, तर तसं तुम्ही येऊ शकता. आणि वेंगुर्ल्यावरून जर तुम्ही येत असाल तर तिकडून येताना police station, Nivati police station आहे, ते झाल्यानंतर लेफ्ट साईडला एक रोड गेला आहे, तिथून तुम्ही येऊ शकता. किंवा मॅपवरती आमचं लोकेशन आहे, लाईव्ह लोकेशन, तिथून पण तुम्ही येऊ शकता.
ओके. मारुती मंदिर जर सर्च केलं या साईडचं तर येईल काय मॅपला?
हां, मारुती मंदिर सर्च केलं तर येणार या साईडला.
ओके. आणि तुमचे चार्जेस कसे आहेत kayaking चे आणि फॅमिली बोटचे वगैरे?
आमच्याजवळ चार्जेस वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, बाकीच्यांजवळ सेम आहेत, पण माझ्याजवळ वेगवेगळ्या प्रकारचे चार्जेस आहेत.
हां.
पर हेड 200 प्रमाणे जर तुम्ही kayaking करत असाल तर तुम्हाला गाईड भेटणार नाही, आणि जर पर हेड 250ने तुम्ही येत असाल तर त्याच्यासोबत तुम्हाला गाईड भेटेल.
हां. हां.
आणि नंतर सॅटर्डे संडे माझ्याजवळ ऑफर असते, जर पर पर्सन 300 रुपये आणि त्याच्यावरती चिकन बिर्याणी फ्री राहते. आणि माझ्याजवळ ट्रान्सपरंट बोट पण आहे, ती sindhudurg आतली पहिलीच आहे. त्याच्यावर त्याचा रेट आहे पर पर्सन 500 रुपीज.
ओके, 500 रुपीज एक तास. त्याच्यामध्ये ते जर सॅटर्डे संडे आला प्री बुकिंग करून तर त्यामध्ये बिर्याणी फ्री.
बिर्याणी वगैरे.
ओके, सगळं त्याच्यामध्ये.
हो.
चालेल. तुमचा नंबर कसं म्हणालात?
माझा नंबर आहे 7499351885.
ओके, या नंबरला कॉल करून बुकिंग करू शकतो आम्ही.
हो.
ओके, धन्यवाद दादा.
तर मी जेवणाला घेतली होती सुरमई थाळी आणि अतिशय उत्कृष्ट प्रतीचं मालवणी जेवण आहे, अगदी घरगुती पद्धतीचं. आणि राजा मोंडकर जे स्वामी कायकचे ओनर आहेत, तर ते स्वतः शेफ असल्यामुळे तुम्ही चवीची काही टेन्शन घ्यायची गरजच नाही इथे. आणि जर सॅटर्डे संडे तुम्ही बुकिंग करून आलात तर बिर्याणी फ्री आहे, प्री बुकिंग त्यासाठी आवश्यक आहे. तर ही अशी जबरदस्त ऑफर स्वामी कायककडे आहे. कॉन्टॅक्ट डिटेल्स मी दिलेले आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईनच, तुम्ही ते नक्की चेक करा आणि इथे व्हिजिट करा.
आता इथे इतका सुंदर सनसेट झालाय, पण आता मी थकले दिवसभर इथे, त्याच्यामुळे मी जाणार आहे. सनसेट बघायला नाही थांबणार.
भया दुकान दाखव आमचा भेलेचा.
हे बघा,
भेल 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 भेल, अंडा पाव अंडा पाव, खावा खावा खावा.
kayaking करायला आलात आणि भूक लागली तर इथे काकींचं दुकान आहे, किंवा इथे खाऊन जावा किंवा आल्यानंतर खावा.
तर हा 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 अंडा पाव आणि
तर मी व्हिडिओ ते असं समजल्यानंतर इथे जे स्टॉलवाले आहेत काकी वगैरे, तर त्या मला बोलवायला लागल्या की आम्हाला पण व्हिडिओमध्ये दाखव.
मासे पण.
नाही भाजतात.
अच्छा, सांगा नंबर.
7588838004.
ओके, या नंबरला कॉल करून ऑर्डर देऊन येऊ शकता.
प्रियांका मोनकर.
ठीक आहे.
तर इथे थोड्या थोड्या अंतरावर पुढे गेल्यावर प्रत्येकजण थांबवत होते मला की आमचं पण शूट कर, आमचं पण व्हिडिओमध्ये दाखव, आमचा पण बिझनेस प्रमोट कर. तर जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी केलेलं आहे. तर छोट्या छोट्या या बिझनेसेसना सुद्धा थोडंसं चालना मिळावी यासाठीचा हा माझा प्रयत्न. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्याकडे थोडेफार कस्टमर येतील आणि त्यांना आपल्याकडून हेल्प होईल. आणि कोकणातील अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.